Uddhav आणि राज हे ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेनंतर महाराष्ट्रात पवार काका पुतण्याच्या राजकीय ऐक्याची चर्चा सुरू झाली. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार या दोघांनी त्या चर्चेला भावनिक खतपाणी घातलं. सुप्रिया सुळे यांनी नाती जपण्याविषयी पत्रकारांना व्याख्यान दिलं. रोहित पवारांनी नेहमीप्रमाणे सोशल मीडिया पोस्ट लिहिली. पण ज्याप्रमाणे ठाकरे बंधू एकमेकांशी मतभेद झाल्यानंतर प्रामाणिकपणे एकमेकांपासून दूर झाले, तसेच पवार काका पुतण्यांचं कधीच झालं नव्हतं, झालं नाही आणि होण्याची शक्यताही नाही. आणि याचंच कारण आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. काका पुतणे कधीच एकमेकांपासून दूर झाले नव्हते. उलट अगदी अजित पवारांनी शरद पवारांपासून दूर होऊन 2023 मध्ये महायुतीत प्रवेश केला, त्यावेळी देखील बारामतीचे पवारांच्या जवळचे एक नेते चंद्रराव तावरे यांनी त्यासंबंधीचा खुलासा केला होता. पवार काका पुतणे मुळात वेगळे झालेलेच नाहीत, जे काही वेगळे झाल्याचं दिसतं ते वरवरचं आहे, ते नाटक आहे, असं चंद्रराव तावरे त्यावेळी म्हणाले होते. त्यावेळी त्यांच्या बातम्या marathi माध्यमांनी चालवल्या होत्या. पण अजितदादांच्या महायुतीतल्या प्रवेशाच्या बातम्यांच्या गदारोळात चंद्रराव तावरेंनी केलेल्या वक्तव्याकडे दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे पवार काका पुतणे हे एकमेकांपासून दूर झालेत आणि त्यात प्रामाणिकता आहे हे मानणंच मुळात चूक आहे. कारण पवार काका पुतण्यांच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे की त्यांना सत्तेच्या वळचणीशिवाय राहताच येत नाही. त्यामुळे आपसात मतभेद झाल्याचं दाखवून अजित पवार शरद पवारांपासून दूर झाले आणि त्यांनी अलगदपणे भाजपाच्या सत्तेची वळचण पकडली. हे करताना त्यांनी आपल्या शिक्षण संस्था, साखर कारखाने, इतर सहकारी संस्थांचे राजकीय हितच जपलं. या संस्थांना कायद्याच्या कचाट्यातून सोडवण्याचे प्रयत्न केले, जे स्वतः शरद पवारांना हवे होते. म्हणूनच सहकारी संस्थांपासून ते शिक्षण संस्थांपर्यंत पवारांचे वर्चस्व जसेच्या तसे टिकून राहू शकलं. अन्यथा महायुतीमधल्या भाजपाने ते टप्प्याटप्प्याने संपुष्टात आणलं असतं. पवारांच्या कौटुंबिक राजकारणाला कायमचा धक्का लागला असता. या सगळ्याची जाणीव शरद पवारांना झाल्यानंतरच पवारांनी अजित पवारांना भाजपाच्या सत्तेच्या वळचणीला जाण्याची मोकळीक दिली. सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे आज भावनिकतेच्या मुद्द्यावर नाती जपण्याची भाषा करत असले तरी प्रत्यक्षात पवारांची नाती ही मुळात भावनिकतेपेक्षा राजकीय व्यवहारावर आधारित आहेत. ती आजही जशीच्या तशी इंटॅक्ट आहेत. त्याला भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी अजून तरी कुठे धक्का लावलेला नाही. म्हणूनच पवार काका पुतणे यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये, पुण्यातल्या साखर संकुलात किंवा साताऱ्यातल्या रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत एकत्र दिसतात. यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही.
कारण पवार काका पुतण्यांचे राजकीय प्राणच या संस्थांच्या पोपटांमध्ये अस्तित्वात आहेत. भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी ते पोपट अद्याप जिवंत ठेवलेत. त्या उलट ठाकरे बंधूंनी असले कुठलेही संस्थात्मक हितसंबंधांचे राजकारण उभंच केलं नाही. त्यामुळे असल्या राजकारणाचं ओझं बाळगायचं कारण नाही. म्हणून ठाकरेंच्या घरात मतभेद झाले त्यावेळी ते खरंच प्रामाणिकपणे एकमेकांपासून दूर झाले आणि त्यांनी एकमेकांशी वैर धरलं होतं. आता ज्यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंच्या राजकीय पक्षांचे अस्तित्व खऱ्या अर्थाने धोक्यात आलेत त्यावेळी त्यांना राजकीय ऐक्याची गरज भासू लागली आहे. म्हणूनच त्यांनी एकमेकांना व्हॅलेंटाईनचे गुलाब देण्यासाठी हात पुढे केले आहेत. पण त्या गुलाबांचे काटे फारच मोठे झालेले दिसतात. तुम्हाला काय वाटतं, काका पुतणे कधी वेगळे झाले होते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.